नमस्कार, मी कविता Star Recipe यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण Makyacha Chiwda तयार करणार आहोत. हा चिवडा तयार करण्यासाठी आपण सुरुवातीला मक्याचा पापड्या चाळून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपण फुल गॅसवर कडक तेल तापून त्या व्यवस्थित तळून घेत आहोत. पापड्या तळताना शक्यतो फुल गॅसवरच तळत आहोत, जेणेकरून आपला चिवडा हा कडक होणार नाही. या पद्धतीने आपण अतिशय व्यवस्थित या पापड्या तळून घेत आहोत. हे पहा, तुम्ही पाहू शकाल अगदी व्यवस्थित अशा आपल्या क्रिस्पी या पापड्या तळले जात आहे. साधारणतः आपण 2 किलो Makyacha Chiwda तयार करत आहोत. तुम्ही पाहू शकाल आचार्यांच्या पद्धतीने, ज्या पद्धतीने आचारी तयार करतात त्या पद्धतीने हा चिवडा करत आहोत. हे पहा, अतिशय सुंदर अशा आपल्या ह्या पापड्या तळून होत आहे. सर्व पापड्या तळून झाल्यानंतर आपण बारीक चिरून घेतलेलं खोबरं हे लालसर रंगावर तळून घेत आहोत. हे खोबरं तळताना आपण मीडियम गॅसवर तळत आहोत, फुल गॅस न करता मीडियम गॅसवर आपल्याला हे एकसारखं लालसर रंगावर तळून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं खोबरं देखील व्यवस्थित तळून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकाल अतिशय एकसारख्या रंगावर आपण हे खोबरं तळून घेतलेले आहे. आता आपण हे सर्व एका ताटामध्ये काढून घेत आहोत. त्यानंतर आपण काजू तळून घेणार आहोत. काजू हे आपण 2 भाग करून घेतलेले आहे. हे पहा, काजू देखील आपण पूर्णतः लो गॅसवर आपल्याला थोडे क्रिस्पी असे करून घ्यायचे आहे. अगदी आपण 2 ते 3 मिनिटंच हे तळून घेत आहोत, जास्त आपल्याला तळायचे नाहीये. हे पहा, तुम्ही पाहू शकाल अगदी 2च मिनिटं आपण हे काजू तळून घेतल्यानंतर ते एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे. त्यानंतर आपण बदाम तळून घेत आहोत. बदाम देखील अगदी 2च मिनिटं आपण हे तळून घेत आहोत. हे पहा, 2 मिनिटं झालेली आहे. आपण आता बदाम हे एका डिशमध्ये काढून घेत आहोत. त्यानंतर आपण शेंगदाणे हे देखील आपण लालसर रंगावर तळून घेणार आहोत. 2 किलो चिवड्यासाठी आपण हे जवळजवळ अर्धा किलो एवढे आपण शेंगदाणे यासाठी वापरलेले आहे. त्यानंतर आपण कढीपत्ता लाल तळून घेत आहोत. कढीपत्ता हा आपल्याला क्रिस्पी करायचा आहे. आता आपण हा चिवड्यामध्ये सर्व जिन्नस तळून घेतलेल्या मिक्स करत आहोत. हे पहा, सर्व आपण यामध्ये टाकत आहोत.
त्यानंतर आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकत आहोत. साधारणतः यासाठी मी 4 चमचे एवढं मीठ वापरलेलं आहे. त्यानंतर आपण लाल मिर्च पावडर टाकणार आहोत, जेणेकरून आपल्या चिवड्याला छान असा कलर येतो. त्यानंतर आपण हा सर्व व्यवस्थित जिन्नस मिक्स करून घेणार आहोत. अगदी व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करायचा आहे. हे पहा. त्यानंतर आपण यामध्ये पिठी साखर टाकणार आहोत. शुगर पावडर यामध्ये ॲड करत आहोत, जेणेकरून आपल्या चिवड्याला छान अशी चव येते. अर्धी वाटी एवढी शुगर पावडर मी यासाठी वापरलेली आहे. त्यानंतर मी चिवडा मसाला वापरत आहे. आता सर्व मिक्स केल्यानंतर आपण हा एका डिशमध्ये सर्व करत आहोत. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.